नमस्कार मित्रांनो मित्रांनो जर समजा तुम्हाला YouTube चॅनलवरती join button असतं, आपण ज्यावेळी एखादं YouTube चॅनल बघतो तर त्या YouTube चॅनलवरती आपल्याला join button दिसतं. बऱ्याच वेळा आपला चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर जर नवीन यूट्यूबर असणार तुम्ही तर तुम्हाला तुमचं join button कशा पद्धतीने ॲक्टिवेट करायचं याची माहिती नसते. तर ते जे काही join button असतं तर ते ॲक्टिवेट कशा पद्धतीने करायचं जेणेकरून तुम्हाला तुमच्या YouTube चॅनलवरती जे काही नवीन मेंबर्स जॉईन होतील तर नवीन मेंबर्स तुम्हाला जॉईन झाल्यानंतर जे काही तुम्ही चार्ज त्या ठिकाणी अप्लाय करणार तर ते चार्ज ते तुम्हाला पेड करतील. त्याच्यानंतर तुम्हाला जे काही अमाऊंट येईल त्या अमाऊंटमधून तुम्हाला एक प्रकारचे अर्निंगचा स्रोत त्या ठिकाणी तयार होऊ शकतो. तर ते join button तुमच्या YouTube चॅनलवरती मॉनिटाईज झाल्यानंतर कशा पद्धतीने अप्लाय करायचं, कशा पद्धतीने आपल्या YouTube चॅनलवरती आपला व्हिडिओ ज्यावेळेस कोणी प्ले करेल किंवा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला कोणी येईल तर त्यावेळेस त्यांना ते join button दिसायला पाहिजे. तर ते join button आपण कशा पद्धतीने ॲक्टिवेट करायचं याची संपूर्ण प्रोसेस तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. त्याच्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तसेच व्हिडिओ आवडला तर आमच्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब देखील करा, जेणेकरून याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला भेटू शकतील. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सर्वात आधी तुम्ही Y T studio application open करून घ्यायचं आहे. Y T studio application open केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं हे ॲप्लिकेशन ओपन होतं. आता या ठिकाणी तुम्हाला जो काही अर्नचा बटन दिलेला आहे वाय टी स्टुडिओच्या खाली उजव्या कोपऱ्याला जो अर्नचा बटन दिलेला आहे त्या अर्नच्या बटनवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. ज्यावेळी तुम्ही अर्नच्या बटनवरती क्लिक करतात त्यावेळी तुमच्यासमोर you are a partner, YouTube partner असं एक ऑप्शन दिसतं. त्याच्यापैकी membership आणि सुपर्स असे दोन ऑप्शन तुम्हाला दिसतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण membership कशा पद्धतीने ॲक्टिव्ह करायची याच्याविषयी बघणार आहोत. त्याच्यामुळे सर्वात आधी तुम्ही membership या बटनवरती क्लिक करायचे. ज्यावेळी तुम्ही membership या बटनवरती क्लिक करतात त्यावेळेस तुमच्यासमोर अशा पद्धतीचं ऑप्शन ओपन होतं. आता त्या ठिकाणी तुम्ही एक्सप्लोअर तू एक्सप्लोअर नेक्स्ट स्टेप या ऑप्शनवरती क्लिक करायचे. ज्यावेळी तुम्ही एक्सप्लोअर नेक्स्ट स्टेप या ऑप्शनवरती क्लिक करतात तुम्ही पुढच्या पेजवरती रिडायरेक्ट होत असतात. आता या पेजवरती गेल्यानंतर हे तिघं ऑप्शन तुम्हाला ऑन पाहिजे. जर एखादं ऑप्शन ऑफ असेल तर ते ऑन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कंटिन्यू या बटनवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस आपण कंटिन्यू या बटनवरती क्लिक करतो त्यावेळेस आपण पुढच्या पेजवरती रिडायरेक्ट होत असतो. अतिशय सोपी प्रोसेस आहे, तुम्ही आरामात ती करू शकतात. आता या पेजवरती आल्यानंतर तुम्हाला तीन लेवल दिसतील. तुम्ही कुठली एक लेवल चूज करू शकतात. त्याच्यामध्ये तुम्हाला जे काही रेट असतील तुमचे membership होण्याचे ते ॲटो दिलेले असतात, तुम्ही ते कस्टमाइज करून कमी अधिक देखील करू शकतात. शक्यतो करून जर नवीन यूट्यूबर असणार तर एक नंबरची जी काही लेवल आहे तर त्या एक नंबरच्या लेवलवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. एक नंबरच्या लेवलवरती क्लिक केल्यानंतर कंटिन्यू या बटनवरती क्लिक करायचं आहे. आता कंटिन्यू बटनवरती क्लिक केल्यानंतर आपण पुढच्या पेजवरती रिडायरेक्ट होत असतो. याच्यामध्ये तीन लेवल जरी देण्यात आलेले आहे, तीन ते जर तिसरी लेवल, दुसरी लेवल किंवा तिसरी लेवल याच्यामध्ये रेट जास्त असतात. तर ज्यावेळेस नवीन मेंबर जॉईंट होतात तर ते कधी कधी होत नसतात, त्याच्यामुळे पहिली लेवल आपण ठेवू शकतो नवीन यूट्यूबर असणार तर. त्याच्यानंतर कस्टमाइज डिटेल्स असा ऑप्शन तुमच्यासमोर ओपन होतं. त्याच्यामध्ये जे रेट देण्यात आलेले असतात ॲटो, त्याच्यापैकी तो जो काही पेन्सिलचा आयकॉन तुम्हाला दिसतो आहे त्या पेन्सिलच्या आयकॉनवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आता आपण पेन्सिलच्या आयकॉनवरती क्लिक करू आणि जे काही तुम्हाला रेट ठेवायचे असतील तर ते रेट तुम्ही या ठिकाणी कमी अधिक करू शकतात. आता तुमच्या लेवलला तुम्ही नाव देखील देऊ शकतात या ठिकाणाहून की तुमची लेवल कशाशी रिलेटेड येते. त्याच्यामध्ये तुम्ही मराठी यूट्यूबर असणार तर मराठीमध्ये देऊ शकतात किंवा त्यां त्या ठिकाणी सजेस्ट जे केलेले राहतात ऑप्शन ते देखील तुम्ही त्या ठिकाणी ठेवू शकतात. आता तुमच्यावरती आहे की तुम्ही तुमचे जे काही मेंबर आहेत त्यांना तुम्ही कशा पद्धतीने अट्रॅक्ट करू शकता तुमच्या YouTube चॅनलवरती जॉईंट होण्यासाठी, तर ते तुमच्यावर डिपेंड असतं की तुम्ही कुठली लेवल या ठिकाणी टाकणार आहेत, तर ते नाव तुमच्या पद्धतीने तुम्ही टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मंथली जी काही प्राईस आहे तर ती मंथली प्राईस तिथं बाय डिफॉल्ट आलेली असते, ती प्राईस तुम्ही कमी अधिक करू शकतात. सुरुवातीला जर समजा तुम्हाला तुमचा YouTube चॅनल नुकताच मॉनिटाईज झालेला असेल आणि तुम्ही membership चं जे काही बटन आहे ते ते ऑन करत असणार तर त्या ठिकाणी तुम्ही जे काही रेट आहेत तर ते रेट कमी ठेवा, जेणेकरून नवीन यूट्यूबर असतो आणि नवीन यूट्यूबर असल्याकारणाने बरेचसे मेंबर त्यावेळी जॉईंट होत नसतात. जर आपण जे काही रेट आहेत तर ते रेट जास्त ठेवले तर, त्याच्यामुळे रेट हे कमीत कमी ठेवा, जेणेकरून जास्तीत जास्त मेंबर तुमच्या चॅनलवरती जॉईंट होऊ शकतात. त्याच्यानंतर एडिट पर्कचं जे काही ऑप्शन आहे तर त्या एडिट पर्कच्या ऑप्शनवरती जाऊन तुम्ही तुमच्या पद्धतीने एखादी माहिती त्या त्या ठिकाणी ॲड करू शकतात. म्हणजे जसं की जे काही आपले नवीन नवीन जे काही मेंबर्स असतील त्यांच्यासाठी तुम्ही ऑनलाईन जाऊ शकतात, ऑनलाईन त्यांच्याशी चॅट करू शकतात. अशा पद्धतीचे ते ऑप्शन टाकायचे आणि सेव्ह करायचे. त्याच्यानंतर त्याचं जे काही डिस्क्रिप्शन आहे तर ते डिस्क्रिप्शन देखील तुम्ही टाकू शकतात. माहिती तुम्ही इंग्लिशमध्ये टाकू शकतात किंवा मराठीमध्ये टाकू शकतात. तुमचं जे चॅनल ज्या भाषेशी निगडीत असेल त्या भाषेमध्ये तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकतात. त्याच्यानंतर डिस्क्रिप्शन ॲड करायचं आहे. डिस्क्रिप्शन ॲड केल्यानंतर या ठिकाणी आपण आता डिस्क्रिप्शन ॲड करून घेऊ. त्याच्यानंतर टायटल द्यायचं आहे. त्याच्यानंतर सिलेक्ट कॅटेगरी निवडायची या ठिकाणी. आता संपूर्ण माहिती आपली फिलअप झालेली आहे. फिलअप झाल्यानंतर आपण एकदा जर समजा तुम्हाला अजून काही पर्क ॲड करायचे असतील, म्हणजे अजून काही मुद्दे ॲड करायचे असतील तर तुम्ही ॲड पर्क या बटनवरती क्लिक करू शकतात. अन्यथा बॅक या बटनवरती जो काही सिम्बॉल दिसतोय तुम्हाला बॅकचा, त्या बॅकच्या सिम्बॉलवरती तुम्ही क्लिक करून बॅक येऊ शकतात.
शक्यतो करून जर समजा तुमच्या चॅनलवरती membershipचं आयकॉन आलेला असेल तर तुम्ही membershipच्या आयकॉनवरती क्लिक करून घ्या, जेणेकरून अधिक मेंबर तुमच्या YouTube चॅनलशी जॉईंट होतील आणि याच्या दे याच्यामधून देखील तुम्हाला एक चांगल्या पद्धतीची अर्निंग मिळू शकते. त्याच्यानंतर सुपर्सचा जो काही ऑप्शन आहे तर सुपरच्या ऑप्शनवरती आपण वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देणार आहे. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही सुपरचं ऑप्शन कशा पद्धतीने ॲड करायचं हे देखील तुम्ही त्या ठिकाणाहून बघू शकतात. आता ज्यावेळेस membership आणि सुपर्स हे ऑप्शन आपण ॲड करत असतो तर त्याच्यासाठी मॉनिटायझेशनचा जो काही रूल आहे त्याच्यामध्ये एक पाचशे सबस्क्रायबर आणि तीन हजारचा वॉच टाईम झाल्यानंतर आपलं एक हाफ मॉनिटायझेशन होतं. तर त्यावेळेस आपण ही गोष्ट करू शकतो किंवा फुल मॉनिटायझेशन झाल्यानंतर देखील आपण हे membership आणि सुपर्सचे ऑप्शन ॲड करू शकतो. आता या ठिकाणी सबमिट अँड रिव्ह्यू या बटनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट अँड रिव्ह्यू या बटनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचे ॲग्रीमेंट दिसतात. हे दोघं चेकबॉक्सला ओके क टिक करायचं आहे आणि सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला टर्म अँड कंडिशन दिसतील, त्याला स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी जो काही शेवटी चेकबॉक्स दिसतो तो चेकबॉक्सवरती क्लिक करून ॲक्सेप्ट बटनवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळी तुम्ही ॲक्सेप्ट बटनवरती क्लिक करतात त्यावेळी तुमच्यासमोर अशा पद्धतीचं पेज ओपन होतं. आता या पेजवरती आल्यानंतर तुम्ही बघू शकतात लॉन्च membershipचं एक ऑप्शन तुम्हाला दिसेल. आता हे लॉन्च membership तुम्हाला कधी करायचं आहे, तुम्ही ज्यावेळेस ही रिव्ह्यूला टाकतात membershipचं ऑप्शन, त्याच्यानंतर काही वेळाने तुम्हाला तुमचा एक मेल I डीवरती मेल येतो. साधारणतः चोवीस अशा पद्धतीचा एक मेल येतो, your perk are in review. तर तो साधारणतः चोवीस तासाचा वेळ त्यांनी देण्यात त्यांनी दिलेला असतो. परंतु ज्यावेळेस आपण संपूर्ण माहिती क्लिअर जर त्या ठिकाणी फिलअप केलेली असेल तर अवघ्या दहा ते पंधरा मिनटात तुमचं जे काही membershipचं ऑप्शन आहे तर ते ॲक्टिव्ह होत असतं. आता आपल्या चॅनलवरती दहा मिनटात आपल्याला दुसरा मेल आलेला आहे, congratulation you are one one step to to closer to launching membership on your channel. अशा पद्धतीचा जो काही मेल आहे तर तो मेल आल्यानंतर आता तुम्ही गो टू YouTube स्टुडिओ या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. गो टू YouTube स्टुडिओ या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपण आपल्या वाय टी स्टुडिओवर जात असतो किंवा तुम्ही रे directly you Y T studio देखील त्या ठिकाणी ओपन करू शकतात. आता वाय टी स्टुडिओ ओपन केल्यानंतर हे बघू शकतात, आता लॉन्च membership या बटनवरती आता क्लिक करायचं आहे. ज्यावेळी तुम्ही लॉन्च membership या बटनवरती क्लिक करणार त्यावेळी तुमच्या चॅनलवरती join button हे ॲक्टिव्ह झालेलं असेल. त्याच्यानंतर कंटिन्यू बटनवरती क्लिक करायचं आहे. आता कंटिन्यू बटनवरती क्लिक केल्यानंतर हे बघू शकतात तुम्ही, तुमचं जे काही membershipचं जे काही ऑप्शन आहे तर ते आता तुमच्या चॅनलवरती सक्सेसफुली अपडेट झालेलं आहे. मित्रांनो, अतिशय सोपी प्रोसेस आहे ही. एकदा तुम्ही व्हिडिओ बघितल्यानंतर संपूर्ण स्टेज जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्ही आरामात तुमचं membershipचं बटन हे कुठलीही क्युरी न लागता या ठिकाणी ॲक्टिव्ह करू शकतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या इतर मित्रांना व्हिडिओ शेअर आणि आमच्या ASP Marathi Cornerला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.